बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील चिकसे गावातून. कैलासवासी हातिमभाई पिंपळनेरवाला यांच्या स्मरणार्थ चिकसे येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सार्वजनिक वाचनालयास पुस्तकांचा संच भेट म्हणून देण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुरेंद्रराव मराठे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून doctor S T Sonawane, V N Jire, Mohammadibai Pimpalnerwala, पत्रकार सुभाष जगताप, माजी सरपंच संजय जगताप, सुभाष खैरनार, वाचनालयाचे अध्यक्ष दिलीप खैरनार, डॉक्टर चंद्रकांत खैरनार, छगनराव खैरनार, देवीदास बर्डे, रावसाहेब पाटील, सौ अफरोज हतीमबाई पिंपळनेरवाला, सोफिया युसुफ दाऊदी, सौ मारिया मोहम्मदी पिंपळनेरवाला, रेवती लोखंडे, सौ निंबाबाई खैरनार, सौ मीराबाई खैरनार, ग्रंथपाल गुलाब वाघ व वैभव खैरनार, दादाजी खैरनार, जगदीश खैरनार, सुपडू महाले, रावसाहेब पाटील, दत्तात्रय खैरनार, सुपा मावची, कृष्णा महाले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन सुभाष जगताप यांनी केले. यावेळी मोहम्मदीबाई पिंपळनेरवाला यांनी आपले काका हतीमभाई पिंपळनेरवाला यांच्या स्मरणार्थ वाचनीय पुस्तकांचा संच भेट दिला. यावेळी डॉक्टर चंद्रकांत खैरे म्हणाले, चिकशेसारख्या छोट्याशा गावात या मुसाजी सन्स बंधूंनी वाचनालयास पुस्तकांची भेट दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. नव्हे तर अलीकडे वाचन संस्कृती लोप पावतच चालली असून मुलांच्या हातात मोबाईल आल्यामुळे दुष्परिणाम वाढले असून विद्यार्थी मोबाईलवर अवलंबून राहू लागले आहेत. लिखाण आणि वाचन यातून विद्यार्थ्यांचा बुद्ध्यांक वाढत असतो. कोणत्याही कार्यक्रमात भेटवस्तू न देता पुस्तकांचा संच भेट देणे अथवा झाडांची रोपे भेट देणे ही काळाची गरज आहे असे सांगितले. आलेल्या मान्यवरांचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले वाचनालयातर्फे सत्कार करण्यात आला. तर शेवटी सुभाष जगताप यांनी आभार मानले.
उपस्थित असलेले चिकसे आणि जिरापूर येथील सर्व नागरिक, या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्ही हा कार्यक्रम उद्या ठेवलेला होता, पण हकीम भाई यांच्या ज्या मिसेस आहेत त्या उद्या गावाला जाणार असल्यामुळे उद्या महात्मा सावित्रीबाई फुलेंची जयंती पण आहे आणि गेल्या वर्षीच आम्ही या वाचनालयाला पुस्तक हातिमभाई पिंपळनेरवाला यांच्या स्मरणार्थ भेट देण्याचं आम्ही ठरवलेलं होतं, तसं आम्ही सांगितलेलंही होतं. कारण दरवर्षी पिंपळनेरवाला जे कुटुंब आहे मुसाजी सन्स, हे प्रत्येक वाचनालयाला प्रामुख्याने पुस्तकं भेट देत असतात आणि त्यांचं हातिमभाई नंतर जे कार्य आहे हे मोहम्मदीभाई पिंपळनेरवाला यांनी ते चालू ठेवलेलं आहे. मागच्या वर्षी आम्ही पिंप चिकसे ग्रामपंचायतीचं वाचनालयाचं नाव घेतलेलं होतं, त्याप्रमाणे आम्ही आज हे पुस्तक या ठिकाणी भेट देण्यासाठी या कार्यक्रमाचे अध्यक्ष दादासाहेब सुरेंद्रराव मराठे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आम्ही करतो आहोत. या ठिकाणी वाचनालयाचे जे अध्यक्ष आहेत दिलीप नाना खैरनार यांनी म्हणजे वेळ नसतानाही आम्हाला आज वेळ दिला, पण काही का असेना आमची जे ठरलेला जो कार्यक्रम होता, पुस्तक भेट देणं महत्त्वाचं आहे, कारण पुस्तकांमुळे जर माणसाचं जे मस्तक आहे ते सशक्त होत असतं आणि सशक्त मस्तक हे कोणापुढे नतमस्तक होत नसतं. त्यामुळे हातिमभाई पिंपळनेरवालांचा जो उपक्रम आहे त्यांचं कार्य खरोखर कौतुकास्पद आहे. मी दादांना विनंती करतो की या पुस्तक भेट त्यांना देण्यात.
आमचे जुनेच आजीमुळे आमचे संबंध. पण जेव्हा आम्हाला करोनासाठी बोल करोनाचं हे दिलं होतं, सन्मान प्रमाणपत्रक दिलं होतं, तेव्हा मला सामाजिक कार्याची त्यांची जाणीव झाली. मग मी म्हणजे माहिती झाली की दादांचं सामाजिक कार्य खूप उत्तम. खरं तर कार्य केलं काय नाही केलं काय, सामाजिक कार्य आपलं जीवन तर चालतच राहतं, आपण सगळे जगतोच, पण आपला जो समाजाबद्दल आपण एक ऋणी आहोत, ते ऋण फेडण्याचं हे एकदम छान म्हणजे रूप रूपांतर म्हणूयात किंवा माध्यम म्हणूयात, ते खूप छान आहे. आणि जर माझी एक प्रामाणिक इच्छा आहे, दादांनी जे पुस्तकं आपल्याला दिले ते कार्य दादांनी असंच चालू ठेवावं, कारण समाजामध्ये भावी पिढीला आपण काय देऊ शकतो तर हे पुस्तकं खूप महत्वाचे आहेत. मला माहिती आहे, आमच्या लहानपणी पुस्तकं होते, छोटे छोट्यापासून सुरुवात केली तर मोठमोठ्या पुस्तकांपर्यंत, आणि आजची पिढीला या पुस्तकांचं ज्ञान खरंच राहत नाहीये. आणि त्याचं मुख्य कारण असेल तर मोबाईल, आणि त्यात आपल्या पिढीची म्हणजे आपण जी आपलीच चुकी आहे, आपण त्यांना पुस्तकांची ओळखच करून देत नाही, तर त्यांना वाटतं जे मोबाईलमध्ये आहे ते सत्य आहे, आणि मोबाईलमध्ये दाखवलं गेलेलं सगळं असत्यच असतं. पुस्तकांमध्ये जी खरी माहिती असते ती आपल्याला भेटत असते. तर आजकाल आपण कोणालाही पुष्पगुच्छ देतो, तर हे पुष्पगुच्छांपेक्षा सुद्धा पुस्तकं देणं किंवा रोपटे देणं हे खूप महत्वाचं आहे. तर तुम्ही हा जो उपक्रम केला हा असाच अविरतपणे चालू राहो आणि पुढच्या वर्षी अजून एक मजला वरती राहील आणि मग तेव्हा अजून पुढे जास्त पुस्तकं द्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
संत सावता माळी समाज वधूवर सूचक मंडळ नाशिक, वर्ष तिसावे. माळी समाज सर्व पोटशाखेतील वधूवर परिचय भव्य मेळावा रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेत माळी मंगल कार्यालय, ट्रॅक्टर सेंटर मागे, द्वारका, नाशिक या ठिकाणी संपन्न होणार आहे. मेळाव्यात डॉक्टर, इंजिनियर, वकील, C A, pharmacy, B Com, M A, graduate, सर्व शिक्षण क्षेत्रातील नोकरी, व्यवसाय व शेतकरी तसेच उत्तर महाराष्ट्र व संपूर्ण राज्यातून वधूवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. मेळाव्याची प्रमुख वैशिष्ट्ये: मेळाव्यासाठी वधूवर नोंदणी फी पाचशे रुपये फक्त. मेळाव्यासाठी प्रथम वधूवर तसेच घटस्फोटित, विधूर, विधवा यांची नोंदणी केली जाईल. मेळाव्यात अपंगांसाठी मोफत नोंदणी केली जाईल. महत्त्वाची टीप: मेळाव्यात पालकांनी वधूवरांना सोबत आणावे. मेळाव्यात वधूवर पालकांनाच प्रवेश दिला जाईल. या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन कार्यक्रमाच्या अध्यक्ष माननीय सौ शोभा मोटकरी, माननीय सौ मंगला जाधव, श्री मीनानाथ सोनवणे, मंडळाचे कार्याध्यक्ष शंकरराव मोटकरी, संत सावतामाळी समाज वधूवर सूचक मंडळ नाशिक यांनी केले आहे. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर अठरा बत्तीस पंधरा, त्र्याऐंशी आठशे अठ्ठावन्न सहाशे एक. धन्यवाद.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.